शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या हालचालींना आता प्रचंड वेग आला आहे. जर तुम्ही अजूनही गाफील असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. राज्यस्तरीय बँकर्स समितीने SLBCने राज्यातील सर्व सरकारी बँकांना सक्त निर्देश जारी केले आहेत आणि हे निर्देश तुमच्या भविष्यातील कर्जमाफीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. बँकांना नक्की काय आदेश मिळाले आहेत? राज्य बँकर्स समितीने बँकांना एक ईमेल आणि पत्र पाठवले आहे. यामध्ये तब्बल 54 मुद्द्यांची माहिती बँकांकडून मागवण्यात आली आहे. बँकांना स्पष्ट सांगण्यात आले आहे की शेतकऱ्यांची माहिती त्वरित पाठवा. सरकार प्रामुख्याने NPA म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स झालेले आणि ओव्हरड्यू म्हणजे थकीत असलेल्या खात्यांची माहिती गोळा करत आहे. यावरून एक अंदाज असा येतोय की सरकार 30 सप्टेंबर 2025 पूर्वीचे कर्ज माफ करण्याच्या विचारात आहे. धोका कुठे आहे? ही प्रक्रिया वाटते तितकी सरळ नाही. तुमची एक छोटीशी तांत्रिक चूक तुम्हाला कर्जमाफीच्या लाभापासून कायमचं वंचित ठेवू शकते. जर बँकेकडील रेकॉर्ड आणि तुमची सरकारी ओळखपत्रे म्हणजे डॉक्युमेंट्स यामध्ये तफावत आढळली तर सिस्टम तुमचं नाव थेट बाद करू शकते. ज्याचा फार्मर ID नाही तो शेतकरी नाही, असे सरळ धोरण राबवले जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला तातडीने कोणतं काम करायचं आहे? तुम्हाला कर्जमाफीच्या यादीतून बाहेर फेकले जायचे नसेल तर आजच किंवा उद्याच खालील गोष्टींची खातरजमा करा. बँकेला व्हिजिट द्या. ज्या बँकेत तुमचं पीक कर्ज आहे तिथे प्रत्यक्ष जा. एकच माहिती ठेवा. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक या तिन्ही ठिकाणी तुमचं नाव, जन्मतारीख आणि इतर माहिती तंतोतंत जुळते का हे तपासा. फार्मर ID. तुमचा फार्मर ID update आहे का आणि तो बँकेत लिंक आहे का याची खात्री करा. मोबाईल नंबर लिंक करा. तुमचा तोच मोबाईल नंबर बँक, आधार आणि फार्मर IDला लिंक असणे बंधनकारक आहे. बँक मॅनेजर किंवा फील्ड ऑफिसरला भेटा आणि स्पष्ट विचारा, माझ्या माहितीमध्ये काही तफावत तर नाही ना? शेवटची संधी. लक्षात ठेवा, एकदा का बँकांनी माहिती शासनाला सबमिट केली की त्यानंतर त्यात बदल करणे खूप कठीण होईल. अनेकदा आपण पात्र असूनही केवळ स्पेलिंग मिस्टेक किंवा आधार लिंक नसल्यामुळे योजनांपासून वंचित राहतो. त्यामुळे रात्र वैऱ्याची आहे, वेळेचा अपव्यय न करता कागदपत्रांची पूर्तता करा.